हरे कृष्ण, रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत आहे या नव्या व्हिडिओमध्ये. आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत, आता वारीमध्ये जे वारकरी वेगवेगळ्या दिंड्यामध्ये पंढरीत येत आहेत, पंढरपुरात येतात, मग ते दशमीला एकादशीला पोहोचतात, काही मग द्वादशीचं पारण वगैरे करतात, त्यानंतर मग काला होईपर्यंत पण काही जण थांबतात. तर थोडक्यात असं काही आपण चुका करत असतो बघा, या चुका आपल्या नकळत होतात, आपल्याला माहिती नाही का. जसं की पहिली चूक बघा, आता आपण चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी जाणार. पंढरीत आल्या आल्या पहिले चंद्रभागे स्नान करावा असं सांगितलेलं आहे, कारण चंद्रभागा मैयाची कृपा प्राप्त झाली, अंतर्बाह्य स्वच्छ झाले, त्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेऊन आपण बारीला लागतो. दर्शन बारीत लागल्यानंतर भरपूर वेळ वाट पाहून आपल्याला मग पांडुरंगाचं दर्शन होतं, बरोबर आहे. तर चंद्रभागेमध्ये आपण येतो, मस्त जणू काय मागचे 100-200 वर्ष आंघोळ केलेली नसते, आहे की नाही. मस्त शॅम्पू साबण खसा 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 पूर्ण अंग घासतात. अशा प्रकारचं वागणं हे अयोग्य आहे. चंद्रभागा मैया सर्वसामान्य नदी नाहीये, ते तीर्थ आहे. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, असं जनाबाई कशाला म्हटली असती. ते काही सर्वसामान्य नाल्याचं पाणी नाहीये, तीर्थ आहे, तीर्थ साक्षात. तर आपण चंद्रभागेत येऊन स्नान कसं केलं पाहिजे? आधी दंडवत करा, पाण्यात उतरा, है ना, त्यानंतर मग आधी अर्पण करा चंद्रभागेला आणि त्यानंतर प्रणाम करून 3 डुबक्या मारून आंघोळ करा. आपल्या सगळ्या वर्षाचा घाम काढायला आपण चंद्रभागेत येत नसतो, समजलं? तर एवढं नाही, पण थोडंफार तुम्ही मग अंगाला हात लावू शकता. आणि याचा अर्थ हा नाही की मग साबण सोडा नंतर आपले तेच कपडे उचलायचे, अंतर्वस्त्र असतात ते उचलायचे, मस्त तिच्यात धुवायचे, धुवून चालले बाबा. काही जण तर तिथे शौच आदी करतात, आजकाल ते बंद झाले, ते बरं झालं प्रशासनामुळं. पण महत्त्वाचं काय आहे, आपण असं गलिच्छ आचरण करायचं नाही. हुशार वारकरी, आपण वारकरी आहोत, ज्ञानोबा आणि तुकोबा आणि इतर संतांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण इथं आलो आहे का नाही, समजलं ना? मग दुसरी गोष्ट, इथे राहणाऱ्या भक्तांशी, मग तो ऑटोवाला असेल, मग तो कोणत्याही प्रकारचं कार्य करणारा एखादा स्टॉल लावणार कोणी असो, आपल्याला काय माहीत आहे पंढरपुरामध्ये एखादा देवता जर भगवंताच्या भेटीला आलेला असेल तर, आणि त्या दिवशी आपण जर समजा त्याच्याशी हुज्जत घातली तर लक्षात घ्या, आपण एवढे दिवस चालत आलो, व्यर्थ जाईल. काळजी घ्या, प्रत्येकाशी नम्रतेने, रामकृष्ण हरी जय हरी, है ना, भगवंताचं नाव घेऊन त्याला प्रणाम करायचा, जास्त झंझट घालत बसायची नाही खरेदीच्या नादामध्ये, बरं का, हे लक्षात ठेवणे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगू इच्छितो.
तुळशीपत्र भगवंताला अर्पण करतो आपण, मान्य आहे, तुळशी माळ गळा आहे का नाही, भगवंताच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. प्रत्येकाला वाटतं मी तुळशी अर्पण करावी, अरे मान्य आहे, भगवंत तर एका तुळशीच्या पाण्यानेही संतुष्ट होतात ना. आपण ऐकलंच ते द्वापर युगामध्ये सत्यभामा मैया भगवंताला सोने हिरे माणिक मोती याच्यासोबत है ना तुला करत होती आणि मग ते शक्य झालं नाही तर रुक्मिणी मातेने एक तुळशीपत्र आणून एका बाजूला तराजूत ठेवलं. भगवंत एवढे महान जगन्नाथ असून सुद्धा एका तुळशीच्या पत्रापुढे झुकले. तर मला एवढंच सांगायचं की आपण त्या एवढ्या महान तुळशीला अशा पायाखाली कसं चिरडू शकतो? जिथं पाहावं तिथं तुळशी पडलेली असते. आपण काळजी घेतली पाहिजे. तुळशी दिसली उचलून बाजूला ठेवा, तुम्हाला काही गोळा करायला लावत नाही मी, आणि शक्य असेल तर आपण घ्यायचीच नाही ना, ठीक नाही. आणि तुम्हाला जर खरोखरच प्रेम आहे भगवंताशी, एकच तुळशीचं पान प्रेमाने घ्या आणि भगवंताच्या चरणी अर्पण करा. मी काय तुम्हाला 100% शास्त्र सांगतं. काय सांगतं शास्त्र? भगवंत तुमचे होतात, पद्मपुराणाचा प्रमाण आहे. तर मला हे सांगायचं आहे, तुळशी पायाखाली येऊ देऊ नका. तुळस कोणाला अर्पण करू शकतो? विठ्ठलाला किंवा शिवांना करू शकता तुम्ही, किंवा भगवंताच्या इतर रूपांना. कोणी उचलतं तुळशीचा हार आणि रुक्मिणींना घालतं, तर रुक्मिणी, लक्ष्मी, सीतामाता, राधाराणी हे शक्तितत्व आहेत, जसं पार्वती है ना, यांना तुळशी अर्पण नसते करायची है ना. आपण विष्णू तत्वांना तुळशी अर्पण करायची आणि आपण प्रसाद म्हणून तुळशी स्वीकारायची. भगवंताचा जर हार घातलेला हार आपल्याला भेटला तर आपण घालू शकतो. असं नाही की मी नवीन बनवतो, वा वा काय सुंदर आहे तुळशीचा सुगंध, मी पण स्वतः मला पण विठ्ठल झाल्याचा फील येईल. अरे काय फील आणि काल <laughs> हे नाही करत बसायचं बरं का. आपण प्रसाद म्हणून तुळशी ग्रहण करू शकतो. आपण जवळपास 7 ते 8 दिवस इथे असता, काही जण 4-5 दिवस असता, काही जण बाबा 4-5 तास पण येऊन जातात बरं का. महान आहेत आपण, आपण काही सर्वसामान्य नाहीये. मी तुम्हाला का बोलतो माहिती आहे का, आपण तेवढाच वेळ येतो आहे का नाही, इतके 15 ते 20 दिवस वारी चालत आणि इथे येऊन घाण करतो आहे का नाही. पंढरपूर धाम साक्षात भगवंताचं सुंदर शरीर आहे बरं का, भगवंतापेक्षा वेगळं नाही पंढरपूर धाम. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आणि त्याच पंढरपूरला घाण करण्याचं कार्य आपण केलं नाही पाहिजे. हां, मग मी सर्वांना विनंती करेन, आपल्या जर आसपास कचरा दिसला उचलून टाकायचा. बघा तुम्ही, एखादा सकाळीच एसटीने आला, त्यांनी वारी चालली नाही 15 दिवस, पण तो बिचारा इथे येऊन घाण साफ करत असेल ना, तर 100% सांगतो त्याला पूर्ण वारीचं फळ भेटलं. आणि एखादा 15 ते 20 दिवस मस्त पायी पायी चाललाय, कष्ट घेतलेत, आणि इथे येऊन मस्त पिचकाऱ्या मारतोय तंबाखूच्या, गुटख्याच्या आणि काय काय फालतूपणा करतात. खरं तर आपण वारकरी नाहीच, व्यसन करत असू तर, पण मला <laughs> एवढं सांगायचं की आलोय ना आपण दुसऱ्याच्या नावावर, मग इथे येऊन घाण करायची नाही.
हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. पंढरीत आल्यावर काय करायचं शेवटच्या एका मिनिटात सांगतो. हां, इथं आले, चंद्रभागा स्नान करा, भगवंताचं दर्शन करा, हरिकथा हरिसत्संग हरिकीर्तनाचा लाभ घ्या, एकादशी करा, द्वादशीला मस्त पारण करा म्हणजे व्रताचं उद्यापन करा आणि त्याच्यानंतर जायचं तर घरी जा, राहायचं तर मस्त 4-5 दिवस इथं पंढरपूरची भगवंताच्या मंदिराची प्रदक्षिणा करा, इथले वेगवेगळे तीर्थस्थळ बघा, रोज हरिकीर्तन हरिकथा आणि मग हरिप्रसाद असा आनंद घ्या, काल्याचा आनंद घ्या आणि मग आपल्या संसारात परत भगवंताची कृपा त्यांना येतो बाबा आम्ही मग परत आशीर्वाद दे की पुढच्या वर्षी पण आम्ही वारीला येऊ, अशा प्रकारे त्यांची परवानगी घ्यायची आणि मग घरी जायचं. मग बघा बरं तुमच्या हृदयात कसा आनंद येत नाही वारीचा. खूप खूप धन्यवाद. सदैव हरिनाम घ्या आणि आनंदी राहा.